महाराष्ट्रात लोकसभेच्या वेळचं राजकीय वातावरण जर पाहिलं तर पक्षांची फोडाफोडी, शेतकऱ्यांमध्ये असंतोष, आरक्षणावरून उठलेलं रान आदींमुळे भाजपला चांगलाच फटका बसला. त्यानंतर आलेल्या काही सर्वेवरून महाराष्ट्रात भाजपला चांगलं वातावरण नाही असा निकष समोर आल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे आता भाजपला सुरू झालेलं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी भाजपनं मोठी खेळी केली. केंद्रामधील एक चेहरा महाराष्ट्रात उतरवण्याचा निर्णय घेतला गेलाय. हा नेता म्हणजे केंद्रीय मंत्री nitin gadakari. भाजपच्या सर्वोच्च नेतृत्वानं मागील दहा वर्ष गडकरींना फक्त विदर्भापुरतच मर्यादित ठेवलं होतं. देवेंद्र फडणवीसच भाजपचा चेहरा असायचे. मात्र या विधानसभेला देवेंद्र फडणवीसांवरील वाढता रोष पाहता लोकसभेप्रमाणे विधानसभेला पक्षाचं मोठं नुकसान होऊ नये यासाठी भाजपनं केंद्रीय मंत्री nitin gadakari पूर्ण राज्यात सक्रिय होण्याची जबाबदारी दिली आहे. RSS ने भाजपचे कान टोचत अनेक कानमंत्र दिलेत. त्यातील पहिला कानमंत्र म्हणजे गडकरी यांना महाराष्ट्रामध्ये उतरवण्याचा. nitin gadakari यांना महाराष्ट्रात उतरून भाजपला किती फायदा होईल? फडणवीसांचं काय होणार? RSS नेमकं भाजपला गडकरींबाबत काय सांगतंय? गडकरींचा उपयोग महाराष्ट्राला कशा पद्धतीने केला जाईल? पवार ठाकरे हे गडकरी समोर शांत होतील का? याच विषयाचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Charcha Honarach हे युट्यूब चॅनल. भाजपच्या सर्वोच्च नेतृत्वानं मागील दहा वर्ष गडकरींना फक्त विदर्भापुरतच मर्यादित ठेवलं होतं. देवेंद्र फडणवीसच भाजपचा चेहरा असायचे. मात्र या विधानसभेला गडकरींसह रावसाहेब दानवे पाटील आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस हे चार प्रमुख नेते आता प्रचार मोहिमेत भाजपचं नेतृत्व करताना दिसतील. बावनकुळे यांनी सांगितलं की गडकरी संपूर्ण प्रचारात सक्रिय राहणार आहेत. ऑक्टोबर महिन्यामध्ये ते संपूर्ण महिनाभर प्रचार करणार आहेत. विशेष म्हणजे आतापर्यंत भाजपचे सर्वोच्च नेतृत्व गडकरींना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सक्रिय होण्यापासून रोखत होतं. त्यांना फक्त विदर्भापर्यंतच मर्यादित ठेवण्यात आलं. मात्र आता लोकसभेच्या निकालानंतर भाजपच्या सर्वोच्च नेतृत्वानं निवडणुकीची रणनीती बदलण्यास सुरुवात केली. एका ज्येष्ठ नेत्याने सांगितलं की गडकरी यांच्याकडे महत्वाची जबाबदारी सोपवण्यासोबतच पक्ष लवकरच राज्य विधानसभा निवडणुकीसाठी आपल्या वीस स्टार प्रचारकांची नावं जाहीर करणार आहे. केंद्रीय मंत्री nitin gadakari हे रोखठोक बोलतात. अनेक विषयावर त्यांचं थेट बोलणं व्यवस्थेच्या चिंधड्या उडवतं, तर काही वेळा त्यांचा वराडी ठेचा चांगलाच जपतो.
कधी कधी त्यांची काढलेले चिमटे हास्याची खसखस पिकून जातात, पण एकूणच गडकरी बोलले की राजकारण्यांसह अभ्यासकांचे कानही टवकारतात. ते भारतातील राजकारणामध्ये प्रामुख्याने त्यांच्या कार्यक्षमता, विकास कामं आणि लोकहिताच्या योजनांसाठी ओळखले जातात. त्यांचा राजकीय इतिहास हा प्रामुख्याने महाराष्ट्रात सुरू झाला आणि त्यानंतर त्यांचा राष्ट्रीय राजकारणात प्रवेश झाला. nitingadakari हे आपल्या धाडसी विचारसरणी आणि कामाच्या एकंदरीत त्यांच्या आवाक्यासाठी ओळखले जातात. त्यांनी रस्ते विकास, जलमार्ग प्रकल्प, स्वच्छता ऊर्जा आणि हरित तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पुढाकार घेतले आहेत. नरेंद्र मोदींच्या दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळात सलग तिसऱ्यांदा त्यांच्याकडे केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रिपदाची जबाबदारी सोपवण्यात आली. नितीन गडकरींना हायवे मॅन ऑफ इंडिया म्हणूनही ओळखलं जातं. गडकरींना विधानसभेच्या प्रचारात उतरवण्याच्या निर्णयामुळे त्यांना महाराष्ट्रात परत सक्रिय करण्याच्या मागणीला बळ मिळाले. गडकरी महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत. ते भाजप कोअर समितीचे तसेच पार्लमेंटरी बोर्डाचे सदस्य आहेत. त्यांना भाजपच्या सर्वोच्च नेतृत्वानं गेली दहा वर्ष महाराष्ट्रात सक्रिय होण्यापासून रोखलं. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्रात युती सरकार असताना गडकरींचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि sharadpawar यांच्याशी अत्यंत चांगले संबंध होते. आजही ते पवारांचे खास मित्र असल्याचं म्हटलं जातं. महाराष्ट्रातील रस्त्यांच्या दुरवस्थेवरून उद्धव ठाकरेंनी गडकरींवर गेल्या महिन्यापूर्वी टीकाही केली होती, पण त्यांचे देखील गडकरींशी चांगले संबंध असल्याचं वारंवार दिसून आलंय. या सगळ्या गोष्टींचा फायदा भाजपला होऊ शकतो असं आता दिल्लीतील नेतृत्वाला वाटू लागले. यापुढे जाऊन जात, धर्म, पंथ बाजूला ठेवून फक्त विकासाची कामे करणारा माणूस अशी गडकरींची देशभरातील प्रतिमा आहे. नुकतंच ते एका ठिकाणी म्हणाले होते, लोकसभा निवडणुकीच्या वेळी प्रचार करताना मी सांगितलं होतं, मी जातपात पाळत नाही, मला ओढ द्या किंवा नका देऊ, जो म्हणणार जात त्याला बसणार लात, असंही ते बोलले. चक्रधर स्वामी यांनी हाच संदेश दिलाय. समाजात अज्ञान, अंधश्रद्धा, असमानता, स्त्री पुरुष विषमता हा भेद संपला पाहिजे, हाच संदेश घेऊन आपण जनतेचं प्रबोधन केलं पाहिजे, असंही nitingadakari म्हणाले होते. आणि हीच त्यांची भूमिका व विकास कामांचा धडाका महाराष्ट्रात भाजपला तारेल असं आता भाजपला विश्वास वाटू लागल्याचं चित्र आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? गडकरी जर प्रचारात उतरले तर भाजपला फायदा होईल का? गडकरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा झाले तर महाविकास आघाडीला फटका बसेल का? कमेंट करून तुमचं मत नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.